India TV9 News Maharashtra.
मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे महापूर निर्माण झाला आहे. यामुळे सर्व बाजूचे महामार्ग बंद झाले असून वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेले पाहावयास मिळत आहे. यामुळे गाड्या जागेवरच उभे राहून आहेत. या उभ्या असलेल्या गाड्यांमध्ये प्रवासी, लहान मोठे नागरिक प्रवास करत आहेत. तसेच या पुरामुळे महामार्गावर असणारे हॉटेल्सही पाण्याखाली गेले आहेत. या प्रवाशांना महामार्गावर उभ्या असलेल्या गाड्यांचे ड्रायव्हर्स मदतीचा एक हात म्हणून BS बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने फळ, चहा, पाणी, नाश्त्याचे पुणे रोड, विजापूर रोड येथे वाटप करण्यात आले. यामध्ये इम्रान सालार, बाबर सालार, आतिक शेख, नय्यूब सालार, जमोबाई सालार, अमन बागवान, मुस्तकीम सोनू, अमन बार्शीकर, सकलैन शेख, मुस्तकीम शेख, मझहर चौधरी, हाजी सय्यद, सद्दाम सय्यद आदींनी परिश्रम घेतले.